कोर्ट. फिर्यादीची बायको अचला हिच्याशी तू व्याभिचार करून 494 कलमाप्रमाणे गुन्हा केला आहेस का? जयपाल. अचला ही माझी लग्नाची बायको असल्याने तिच्याशी केलेला व्यवहार व्याभिचार होत नाही. कोर्ट. अचला आणि फिर्यादीचे साक्षीदार हे तू अचलेशी पुनर्लग्न केलेस व नवरा बायको म्हणून तुम्ही दोघेजणे राहत आहात असे सांगतात, त्याबद्दल तुझे काय म्हणणे आहे? जयपाल. ते खरी हकीकत सांगत आहेत. कोर्ट. अचलेचं विलासशी लग्न झालेलं तुला माहीत होतं ना? जयपाल. होय. कोर्ट. त्या लग्नाची कोर्टामार्फत काडीमोड झाली आहे का? जयपाल. नाही. कोर्ट. फिर्यादीच्या साक्षीदारांची जास्त उलट तपासणी करावयाची आहे का? जयपाल. नाही. कोर्ट. बचावाचा पुरावा देणे आहे का? जयपाल. नाही. कोर्ट. तुला जास्त काही सांगायचं आहे का? जयपाल. होय, मला जे काही सांगायचं आहे ते मी लिहून आणलेलं आहे, ते मी वाचून दाखवतो. जयपालचे स्टेटमेंट. फिर्यादी पक्षीचा जो पुरावा झाला आहे त्यातल्या सर्व गोष्टी मान्य करून मी जबाब देतो. अचलेचे विलासशी लग्न झाले होते. तिला कोर्टातून घटस्फोट मिळालेला नाही. तिच्याशी मी लग्न केले आणि अचला आणि मी नवरा बायको म्हणून राहत आहोत ही सर्व विधाने सत्य आहेत. 494 कलमात नवऱ्याच्या संमतीने घडलेला अगर नवऱ्याने कानाडोळा केल्याने चालू राहिलेला संबंध व्याभिचाराच्या व्याख्येत येत नाही खरा, परंतु तसा माझा बचाव नाही. विलासने मला कधीच तशी संमती दिली नव्हती. अगर आमच्या एकत्र राहण्याकडे कानाडोळा केला नव्हता. माझा बचाव निराळाच आहे. पुरुषाला एकीच्या हयातीत अनेक लग्न करण्याचा अधिकार असल्यामुळे विलाससारखे नराधम. विलासचा वकील. आमच्या पक्षकाराची बदनामी होत आहे. कोर्ट. जयपाल, तुम्ही पुढे वाचा. मिस्टर, आपण लक्षात ठेवावे की हा आरोपीचा जबाब आहे. त्याने वाटेल ते त्यात लिहिले असले तरी ते तसे लिहिण्याची त्याला मुभा आहे. पुढे वाचतो. पहिल्या बायकोला मारझोड करतात, कोंडून ठेवतात, भलभलत्या जागी डाग देतात, घरातून घालवून देतात. कुणी तिला थारा दिला तर त्याला भंडावून सोडतात. टाकून दिलेल्या बायकोचा ते अनेक प्रकारे छळ करतात. अशा टाकून दिलेल्या आणि नवऱ्याच्या जुलमांनी गांजून गेलेल्या बायकांनाही घटस्फोट घेता येईल अशी सोय असू नये. अगर त्यांना नवऱ्याच्या हयातीत पुरुषाप्रमाणे पुन्हा दुसरे लग्न करण्याची मोकळीक असू नये, हा उघड उघड अन्याय आहे. ह्या अन्यायी कायद्याचा भंग करण्यासाठी आणि त्यायोगे स्वतःवर वाटेल ती कडक शिक्षा ओढवून घेऊन लोकमताला ह्या अन्यायाविरुद्ध चिथावण्यासाठी मी जाणून बुजून हे कृत्य केले आहे. व्याभिचार याची इंडियन पिनल कोडात केलेली व्याख्या त्याज्य आहे.
लग्नाची बायको जिवंत असताना विलासांनी उषेशी प्रेमसंबंध ठेवला व नंतर लग्न केलं तरी एकपत्नीत्वाच्या उच्चतत्वाच्या कसोटीला विलासचे कृत्य ग्रहणीय ठरेल. उषा विलासचा संबंध व्याभिचारच ठरेल. त्या कलमातलाच अर्थ द्यायचा तर मी दोन प्रकारचा बचाव मांडतो. एक तर विलासने अचलेला टाकून दिली, तिच्या पोटापाण्याची वास्तपुस्तही केली नाही. दुसरे लग्न करून पुन्हा संसाराची आशाही तिची नष्ट केली. अचला आपली बायको राहिली नाही असे कोर्टापुढे पूर्वी सांगितले. तिने नोटीस देऊन कळवले असताना काही उत्तर दिले नाही. त्यामुळे अचला ही विलासची लग्नाची बायको कायम राहत नाही. नवरा म्हणून विलासवर असलेली जबाबदारी त्याने पार पाडण्याचे नाकारले. त्याबरोबर अचलाही विलासची बायको म्हणून तिच्यावर असलेल्या जबाबदारीतून मुक्त झाली. लग्नाचा हेतू आणि शपथा हेच सांगतात की पती पत्नीचे धार्मिक, आर्थिक, वैषयिक साहचर्य साधावयाचे आणि तेच जर कुणा एखाद्याच्या दुर्वर्तनाने अशक्यप्राय होईल तर ते आपोआप रद्दच समजले पाहिजे. अशा स्थितीत ती असताना मी अचलेशी लग्न केलं. ती त्यावेळी नैतिकदृष्ट्या विलासची बायको राहिलीच नव्हती, पण ती अनाथ आणि निराधार झाली होती. मी तिच्याशी रीतसर लग्न लावले असल्याने अशा पतीपत्नीच्या संबंधास व्याभिचार म्हणता यायचा नाही. 494 कलमात असे आहे की दुसऱ्याची बायको असल्याचे माहीत अगर आहे असे मानण्यास कारण असताना जो तिच्याशी संबंध ठेवतो वगैरे. मी अचलेशी संबंध ठेवला त्यावेळी ती विलासची बायको राहिली नव्हती, उलट माझी ती लग्नाची बायको होती. म्हणून व्याभिचाराचा गुन्हा होत नाही असा माझा दुसरा बचाव होय. हा माझा बचाव अन्यायी कायद्याच्या आजच्या कलमांना पटणार नाही हे मी जाणून आहे. कायदे हे माणसाचे सुख साधण्यासाठी माणसांनीच घडवलेले असतात. ते बदलण्याचा माणसांना अधिकार आहे. आणि जेव्हा जुलमी कायद्यांच्या बुजबुजाटाने शुद्ध न्याय आणि सदाचार ह्यांचा नायनाट होण्याची वेळ येते त्यावेळी त्या कायद्यांना मूठमाती देण्यासाठी कुणाचे तरी बळी पडावे लागतात. मी हे कृत्य ह्याच हेतूने केले. शिक्षा भोगून मी बाहेर आलो तरीसुद्धा मी ह्याच प्रकारचा कायदेभंग करणार, एवढाच माझा बचाव आहे. कोर्ट: शिक्षेबद्दल मी विचारणार होतो, परंतु आरोपीने त्याबद्दलही सांगून टाकले आहे. त्याला पश्चाताप मुळीच झालेला दिसत नाही. मला वाटते आपले हे भयंकर स्वरूपाचे सामाजिक गुन्हे दाबून टाकण्यासाठी शक्य ती कडक शिक्षा मला द्यावी लागेल. बरं, आरोपीला अटकेत घ्या. मी 1 तासाने ठराव ऐकण्यासाठी बोलावतो. न्यायाधीश आत गेले. जयपाल अटकेत अडकून पडला. कोर्टाच्या आवारात लांब एका झुडपाच्या बुंध्याकडे तोंड करून आणि रहदारीकडे पाठ फिरवून अचला अश्रू गाळीत बसली होती. न्यायाधीशांनी ठराव वाचून दाखवला.
जयपालाला 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. न्यायाधीश निघून गेले. तमासगिरांची पांगापांग झाली. जयपालाच्या हातात बेड्या पडल्या. त्याला शिपाई नेऊ लागले. अचला डबडबलेल्या डोळ्यांनी जयपालाकडे पाहत राहिली. मोकळ्या राहिलेल्या हाताच्या पंजाने खूण करून शांत हो, धीर धर असे त्याने तिला सुचवले. शिपाई तुरुंगाकडे जयपालाला घेऊन जाऊ लागले. त्यांच्या पाठोपाठ अचला चालू लागली. तुरुंगाच्या दारापर्यंत ती पाठोपाठ होती. जयपालाने तुरुंगाच्या दारात शिरताना मोकळ्या दुनियेकडे आणि चालून आलेल्या वाटेकडे वळून पाहण्यासाठी म्हणून मागे पाहिले. त्याला अचला दूर अंतरावर उभी दिसली. जयपालने दोन्ही हात जोडून तिला नमस्कार केला. अचलेनेही उलट नमस्कार केला. तुरुंगाचे दार उघडले, बंद झाले. दाराच्या कोयंड्याचा खळ आवाज झाला. अचला भानावर आली. जड पावलांनी परत फिरली. गावापासून ती ह्यावेळी जवळजवळ 2 मैल चालत आली होती. ती गावाकडे परत फिरली. ती आता पार थकून गेली होती. गेले 3 दिवस तिने तोंडात पाणीही घातले नव्हते. वाटेत नदी होती. ती नदीकडे जाऊ लागली तो तिला पाठीमागून कुणाची चाहूल लागली म्हणून तिने वळून पाहिले. किरात तिच्या पाठोपाठ येत होता. ती काहीच बोलली नाही. नदीवर जाऊन पाणी प्याली आणि तिथेच खडकावर बसली. जयपालाला शिक्षा होताच विलास घरी गेला व विलास उशेला घेऊन शोभाकडे आला आणि ते तिघे मिळून किराताकडे आले. किरात भेटला नाही म्हणून ती त्याला शोधावयाला निघाली. विलासांनी पेढ्यांचे शिप्तर मोटारीत ठेवले होते. भेट कचेरीपर्यंत ती तपास करीत आली तर त्यांना कळले की अचला जयपालाच्या पाठोपाठ तुरुंगाकडे गेली आणि पाठोपाठ किरातही जाताना दिसला, म्हणून ते तिघेजण इकडेच निघाले. यावेळी संध्याकाळ झाली होती आणि रात्रीचा काळोख झाडे झुडपे आणि दऱ्याखोऱ्यांना व्यापून हळूहळू अलम दुनिया आपल्या पोटात गिळून टाकू लागला होता. नदीचे पाणी जास्त निळे आणि भेसूर दिसू लागले. सभोवार एकदा अचलेने न्याहाळून पाहिले. ती भीतीने दचकली. आता ती एकटीच पडली होती. दुनियेतल्या लहान मोठ्या आपत्तींना तिलाच एकटीला तोंड देणे भाग होते. किरात काय म्हणतो ते ऐकण्यासाठी तिचे कान उत्सुक होते. अचला, आता तू एकटी कुठे राहणार? मी माझ्या घरी राहीन. जयपालांनी माझ्या नावानं एक घर घेऊन दिलं आहे. पोटापाण्याची त्यांनी तजवीज करून ठेवली आहे. विलासांनी जी व्यवस्था केली नव्हती ती ह्यांनी करून ठेवली आहे. पण कुणाच्या आधारानं राहणार? दैवाच्या. विलास तुम्हाला आणखी त्रास देणार आहे, खटला भरणार आहे, शिक्षा करवणार आहे. एवढंच ना, मला तेच पाहिजे आहे. पण मीच त्याला थोपून धरलं आहे. तू जर माझ्याजवळ राहशील तर कुणी तुझ्या केसाला सुद्धा धक्का लावणार नाही. माझा अव्हेर करून केवढं प्राणसंकट ओढवून घेतलं आहेस तू. झाल्या गोष्टी विसर. माझ्याजवळ माझ्या आश्रयाला चल. लग्नाच्या बायकांना एक नवऱ्याचाच आसरा असतो. पण जयपाल तर आता 5 वर्ष तुरुंगात राहणार. किरात, येथून चालता हो. होतोस की नाही की मी ओरडून माणसांना जमा करू?
ह्या वेळेला इकडे कुठे माणसं येणार? किरात निघून जा, अचला मोठ्याने ओरडून म्हणाली. नीचा, हात धुवून जन्मभर माझा सूड उगवतो आहेस, तरी अजून डोळे शांत नाही झाले तुझे. मागे हो, नाहीतर मी जीव देते. थांब अचले थांब, किरात मागे हो, असे रागाचे ओरडणे लांबून ऐकू आले. किरात मागे वळून पाहतो तो विलास त्यांच्याकडे धावत येत होता. पाठोपाठ उषा आणि शोभा धावत होत्या. किरात मागे सरकला. अचला दचकली, जागेवर उभी राहिली आणि ओरडली, मागे व्हा, पुढे कुणी याल तर या डोहात मी उडी घेईन. विलास दूर अंतरावर उभा राहिला. शोभा उषा त्याच्याजवळ उभ्या राहिल्या. किरात विलासांच्या जवळ येऊन उभा राहताच त्याने विचारले, किरात काय भानगड आहे? मी सांगते, हा मला वाईट मागणी घालीत होता. तुमचा मित्र आहे ना? अचला म्हणाली. ही जीव द्यायला चालली होती, मी अडवीत होतो. खोटं बोलते ही, किराताने उत्तर केले. आणखीन किरातांनी तसं म्हटलं म्हणून तरी काय झालं? बाजारात जर मांडला आहे तर किरातांनी तरी का कमी करावं विचारायला? उषा म्हणाली. किरात कशाला म्हणायला बसले आहेत, ह्या सोदीचं कुंभाड नसेल, शोभा म्हणाली. अचला परत फिर, विलास म्हणाला. अन कुठं चल? उषेने विलासला विचारले. माझ्या घराचा उंबरठा नाही हो मी चढू देणार. तुमचा कुणाचाच माझ्यावर अधिकार नाही, अचला म्हणाली. मग तू काय करणार? विलासने विचारले. मी जीव देणार. उगीच माझा जीव होत नव्हता. तुम्ही आलात त्यामुळं मला धीर आला. मी आता कुणाची नाही. ज्यांची होते ते तुरुंगात आहेत. मी आता उडी घेणार. जय गंगे हर नर्मदे. सूड घेणाऱ्यांचे डोळे आता तरी थंड होऊ देत. असे म्हणून अचलेने नदीत उडी टाकली. किरात धावून जाणार, पण त्याला शोभाने गच्च धरून ठेवले. विलास धावू लागला. त्याच्या कमरेला विळखा मारून उषाने त्याला अडवले. किरात, सोड सोड, ती मरेल, तिला काढू दे बाहेर. शोभा, खुशाल मरू दे, एवढी खेटरं पडली तरी लोचटपणा जातो का? किरात, माणसाचा जीव वाचवला पाहिजे. शोभा, सुरेखबाईचा तरुणबाईचा म्हणा, मरू दे, खुशाल मरू दे. किरात, केवळ सुडानं तू बोलतेस, सोड. शोभा, तुम्ही तरी सूड उगवण्यासाठी तिला वाचवायला पाहता? किरात, सोड सोड, दोनदा ती वरती आली, आता तिचा प्राण जाईल. शोभा, माझा प्राण गेला तरी मी सोडणार नाही. आणि दुसरीकडे ह्यावेळी विलास आणि उषा यांची अशीच झटापट चालली होती. विलास, सोड सोड, ती बुडते आहे. उषा, बुडू दे, खुशाल मरू दे. विलास, माझी बायको बुडून मरते आहे, मी तिला सोडवणार. सोड सोड, नाही तर मी नरडी फोडीन. उषा, माझं नरड दाबा, मग माझ्या सवतीला काढा. मी जिवंत आहे तोवर तिला काही झालं तरी जिवंत काढू देणार नाही.
विलास, मला तिला वाचवलं पाहिजे. उषा, कशाला? घरात आणायची असेल नांदायला माझ्या उरावर. विलास, नाही, मला तिच्यावर सूड उगवायचा आहे. मी तिचं नरडं दाबून खून करून माझा पण पुरा करणार आहे. सूड सूड पुरा सूड घेणार आहे. उषा, तिचं नरडं दाबून आपली मान फासावर लटकेल ती. मी काही इतकी खुळी नाही. तिला मेलेली पाहायची आहे ना, तिच्यावर सूड घ्यायचा आहे ना, मग मरू द्या खुशाल. विलास, नाहीतरी आता काय एवढा वेळ ती जिवंत राहिली असेल. सोड, मी नदीकडे जात नाही. उषा, नाही सोडणार. विलास, मी नदीकडे जात नाही, सोड, वेड्यासारखं काय करतेस? किरातची धडपड थंड पडली होती. तो विलासला म्हणाला, आता जिवंत राहिली नसेल. छे, बरं झालं सुटलो ह्या पापातून, असे म्हणून विलासने हायसा सुस्कारा टाकला. आणि बया वाटेतली गेली, आता काहीतरी मार्ग सुचेल, शोभा म्हणाली. कितीतरी जीव निर्धास्त झाले आज, माझी काळजी दूर झाली, उषा म्हणाली. गरीब होती अचला, दुर्दैव की आम्ही एकमेकांना ओळखलं नाही, किराताने सुस्कारा टाकला. आणि मी सांगते आता उगीच चाळवा चाळव चालू देणार नाही मी, शोभा किराताला म्हणाली. चला, आपणाला आता इथून गुपचूप परत गेलं पाहिजे. उद्या तिचं प्रेत तरंगत बाहेर आलं म्हणजे खुनाचा आरोप येईल आपल्यावर. चला, विलास म्हणाला आणि त्याने सर्वांना मोटारीजवळ आणले. त्यावेळी काळोख मिट्ट पडला होता. सर्व मंडळी विलासच्या इथे जमा झाली. आज सर्वांचाच आनंदाचा दिवस होता. पेढ्याचे शिप्तर सोडले आणि पेढ्यावर ताव देत हसत खेळत असता विलास म्हणाला, किरात आणि शोभाबाई, उद्या शुभमुहूर्तानं तुमचा पुनर्विवाह करून टाकू. शोभाबाई, तुम्ही आता जयपालाची आशा ठेवू नका आणि किरात, तुम्ही आता अचलेची आशा ठेवू नका. यांनी कबूल केलं पाहिजे ना, शोभाबाईंनी किराताकडे पाहून लाजत म्हटले. आणखीन आमची मागणी यांनी कबूल केली पाहिजे ना, किरात म्हणाला. आणि इकडे तुरुंगात जयपाल अंथरुणावर बसून आढ्याकडे शून्य दृष्टी लावून अचलेच्या भवितव्यतेविषयी काळजी वाहत होता. मधून मधून डोळे टिपीत होता. रात्रभर तो तसाच बसून राहिला होता. त्याला कुठून समजणार होतं की विधी घटनेने अचलेच्या भवितव्यतेची अखेरची व्यवस्था करून त्याची काळजी दूर केली होती. दुसऱ्या दिवशी कामातून मोकळा होण्याच्या अगोदरच पोलीस तपासाला आले. अचलेनं आत्महत्या केली ही बातमी ऐकताच त्याने कपाळावर जोराने हात मारून घेतला. अचलेचा बळी घेऊन समाजाने आम्हावर असा सूड घेतला, या दुनियेत न्याय सापडेल का? आणि आपल्या कोठडीत जाऊन कांबळ्याच्या वळकटीवर मान टाकून तो सचिंत बसला.